Morning everyone, my name is Yura. My school name is Z T Prime School Malkapur. I learn in second standard. Today's program president and chief guest and and my teacher and my dear friend. Today we are gathered for National Festival Independence Day. I tell you about Independence Day. उत्सव तीन रंगाचा आभाळ्या सजला, उत्सव तीन रंगाचा आभाळ्या सजला, मस्तक मी सासर, ज्याने भारत देश घडिला, ज्याने भारत देश घडिला.
माईक पकड ना समोर.
सर्वांना माझा नमस्कार. नाही, सूर्याप्रमाणे तेज असणारे व्यासपीठ, चंदनाप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या देशबांधवांनो, सर्वांना सर्वांना माझा नमस्कार. आज म्हणजे पंधरा ऑगस्ट. पंधरा ऑगस्ट म्हणजे आपला स्वातंत्र्य दिन. खरं तर हे स्वातंत्र्य आपल्याला सहज मिळालं का? तर नाही. इंग्रजांना आपण स्वातंत्र्य मागितलं, त्यांनी आपल्याला देऊन टाकलं. इतकी सोपी गोष्ट नव्हती ती. त्यासाठी त्या बलिदान द्यावं लागलं. त्यामध्ये भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, महात्मा गांधी असे थोर काही पुरुष असतील, त्यांनी तुरुंगवास भोगावा लागला, बलिदान दिलं. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव ते हसत हसत फासावर गेले. खरं तर त्यांना मृत्यू दिसत होते, पण कुठेतरी त्यांना दुसऱ्या बाजूने अभिमान वाटत होते की आपल्या बलिदानामुळे या देशात स्वातंत्र्य मिळणार आहे, आपण ते हसत हसत देऊया. म्हणून ते जाता जाता असे सांगून गेले, सांस थमती गई नब्ज जमती गई, सांस थमती गई नब्ज जमती गई, फिर भी बढ़ते कदम ना रुकने दिया, फिर भी बढ़ते कदम ना रुकने दिया, अरे कट गए सर हमारे रुक जुन, अरे कट गए सर हमारे रुक जुन, सर हिमालय का हमने ना झुकने दिया, ना झुकने दिया, मरते मरते रहा कफन साथियों, मरते मरते रहा कफन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों, हम चले हम चले हम चले हम चले. या देशाच्या वीरांनी आपल्याला ही मातृभूमी टिकवायची आहे, म्हणून ते असे जाता जाता आपल्याला सांगून गेले. मला असं म्हणावे वाटतं की थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हाच सापडे बोध करा. आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे, पहिला जो भारतीय चंद्रावर गेला तो म्हणजे राकेश शर्मा. राकेश शर्मा जेव्हा चंद्रावरून माघारी येत होते तेव्हा इंदिरा गांधी यांच्याशी भेट झाली. इंदिरा गांधी यांनी प्रश्न विचारला, राकेशजी तुम्ही चंद्रावर आले, तुम्ही भारतातले सर्व देश बघितले, आपला भारत आपला भारत कसा होता? राकेश शर्माने असे उत्तर दिले, सगळ्यांचे मन भरून आले.
ते बोलले की सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तान हमारा. अरे आहेच, अरे आहेच, सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तान हमारा. तुम्ही एक उदाहरण द्या. एक साधं कुरबान असेल, ते कुरबान तो बनेल सुंदर दिसतं, जोपर्यंत एक कलाकार त्याच्यावर रंगवून चित्र काढत नाही. आपला भारत देश तसं राहिला, वीरांच्या रक्ताने रंगला, वीरांच्या रक्तांच्या थेंबा थेंबाने रंगला.
रक्ताच्या
मग असणार असणार सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तान. आपल्या भारताचा इतिहास आहे की ज्या हाताने नांगर धरायची वेळ आली, त्याच हाताने तलवारी पण धरायची. ना जाती ज्या वीरांनी रक्तांची होळी केली, गोळ्यांची दिवाळी केली, आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिले, ना जातीसाठी लढले ना धर्मासाठी लढले, ना जातीसाठी लढले ना धर्मासाठी लढले. शूर भारतीय वीर फक्त देशासाठी ल फक्त देशासाठी लढले. हा देश माझा याचे जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा, हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा. या गंगा यमुना शेती दर बाग बगीचा माझा. अभिलाषा याची ललिता तुम्ही नजर वाकडी करिता, अभिलाषा याची दलिता तुम्ही नजर वाकडी करिता. यास परण द्यावी यास पुरण आपले बाहू पाहू द्या रे.
बाहू.
हा देश माझा याचे जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. जय हिंद, जय भारत.